नमस्कार, मी प्रदीप कुमार आणि तुम्ही बघत आहात पी आर मीडियाचा न्यूज अपडेट कार्यक्रम. रोज नवीन आणि ताजातरीन बातम्या बघण्याकरिता तुम्ही पी आर मीडियाच्या डिजिटल माध्यमांना सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला तर बघूया आत्ताची नवीन बातमी.
आमदार साहेब, विरोधकांची नेहमी ओरड असते, शहरामध्ये कानून व्यवस्था बिघड चाललेली असं त्यांचं म्हणणं असते, परंतु तुम्ही तुमच्या प्रयत्नाने नागपूर शहरासाठी नव्याने पोलीस स्टेशनची मान्यता घेऊन आली. किती पोलीस स्टेशन आहे, कोणकोणत्या एरियामध्ये, कधीपर्यंत हे सुरू होते?
नाही, पूर्व नागपूरमध्ये पुरातन कालातून काही दो दोन तीन पोलीस स्टेशन पूर्व नागपूरमध्ये अस्तित्वात होते. शहर फार मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणि पूर्व नागपूरची लोकसंख्या हे पाच लाखाच्या वरत आहे आणि त्यामुळे पोलीस स्टेशनचा विस्तार व्हावा त्या दृष्टिकोनातून आम्ही कंटिन्यू प्रयत्न या ठिकाणी केले. आणि एक नवीन पोलीस स्टेशन म्हणून नंदनवन असतील, पारडी असतील, वाठोळा असतील आणि आता पुन्हा आम्ही भांडेवाडी आणि गरोबा मैदान हे दोन नवीन पोलीस स्टेशन शासनाने त्याला मान्यता दिली आहे. पोलीस स्टेशनचा क्षेत्र कमी व्हावा आणि लोकाले जास्तीत जास्त राहत मिळावी त्या दृष्टिकोनातून प्रयत्न आम्ही केले आहे. आणि निश्चित स्वरूपात पूर्व नागपूरमध्ये ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टीचा विस्तार होत आहे आणि म्हणून पोलीस स्टेशनचा बी विस्तार व्हावा आणि पोलिसाले बी जास्तीत जास्त राहत कशी मिळेल. आम्ही Lakadganj police station smart housing police station बांधलं. पारडीमध्ये बी तुम्ही पाहिलं असेल का एक स्मार्ट चांगलं पोलीस स्टेशन त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आता पुन्हा लकडगंजमध्ये आम्ही हाऊसिंगचे बी तुम्ही पाहिलं असेल, आता पुन्हा स्मार्ट सिटीच्या अंतर्गत आम्ही पोलीसचे हाऊसिंगचे फ्लॅट त्या ठिकाणी लकडगंजच्या धर्तीवर त्याचे काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि म्हणून पूर्व नागपूरच्या सर्वांगीण विकासाच्या सोबत सोबत पोलीस स्टेशन बी वाढावे आणि लोकाले जास्तीत जास्त राहत मिळावी त्या दृष्टिकोनातून प्रयत्न आम्ही सगळेच मिळून निश्चित स्वरूपात करत आहोत. सध्या भांडेवाडी आणि भरत गरोबा मैदान या दोन पोलीस स्टेशनची शासनाने मान्यता दिली आहे. जागा शोध घेण्याचे काम सुरू आहे. तोपर्यंत किरायाच्या घरामध्ये लवकरात लवकर पोलीस स्टेशन ते निर्माण होते.
विरोधक रोजगार आणि व्यवसायाच्या वरती बी एक वर्णन करत असतात, रोजगार नाही शहरामध्ये, शहरामध्ये इन्व्हेस्टमेंट येत नाही या पद्धतीने, परंतु आताच गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये खासदार औद्योगिक महोत्सवाची चांगली एक संकल्पना उभारण्यात आली होती, यावर काय म्हणतात?
असं जे विरोधक बोलतात त्यांनी कधीच काही केलं नाही.
आणि त्यामुळे त्यांची सत्ता होती. त्यांनी एखादं बी प्रोजेक्ट या शहरामध्ये आणलं का तर त्यांच्या नावाने सुवर्ण अक्षरामध्ये सुद्धा लिहिलं जाईल. नाना पटोले आणि वडेट्टीवार यांची सकाळपासून पेप सुरू होते, परंतु ते स्वतःही विधानसभेचे अध्यक्ष होते, स्वतःही वडेट्टीवार मंत्री अनेक वेळा ते मंत्री राहिले. त्यांनी तरी सांगावं का या नागपूर शहरामध्ये किंवा विदर्भामध्ये त्यांनी एखादं तरी प्रोजेक्ट आणला आहे का? जेव्हापासून गडकरी साहेब केंद्रामध्ये मंत्री झाले आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून अनेक प्रकारचे प्रोजेक्ट या नागपूर शहरामध्ये आले, विदर्भात आले, महाराष्ट्रात आले. आता स्वतः मुख्यमंत्री दावोसमध्ये जाऊन त्यांनी अनेक प्रकारचे करार त्या ठिकाणी केले आहे आणि गडकरी साहेबांनी सुद्धा या नागपूर शहरामध्ये औद्योगिकच्या माध्यमातून च्या माध्यमातून नागपूर शहरात जास्तीत जास्त आपला हा नागपूर शहर आणि जिल्हा हा विकासाच्या माध्यमातून कसा पुढे जाईल, प्रोजेक्टच्या माध्यमातून कसा पुढे जाईल, एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट आले आणि रोजगार तर सगळ्यालाच मिळणार आहे. आज नागपूर शहराचे डेव्हलपमेंट झालं, तुम्ही पहा ना, पन्नास वर्ष काँग्रेसचे राज्य नागपूर शहरामध्ये होतं, एकही काम त्यांच्या हातानं कोणी सांगू शकत नाही. आज इतक्या मोठ्या प्रमाणात नागपूर शहराचे चित्र बदललं आहे. नागपूर शहराचे नाव संपूर्ण देशामध्ये घेतलं जाते आणि म्हणून अनेक कामं या ठिकाणी आले आहे आणि रोजा रोजगाराची संधी या कामाच्या माध्यमातूनच मिळते. श्री भाषण देऊन होत नाही आणि काँग्रेसवाले श्री भाषणच देतात, काम काही करत नाही आहे आणि आम्ही काम करून दाखवलेलं आहे आणि नागपूर शहराचे चित्रही बदलण्याचे काम आमच्या दोन्ही नेतृत्वाने केलं आहे.
कृष्ण भाऊ, येणाऱ्या तीन मार्च पासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईमध्ये होणार आहे. पूर्व नागपूरच्या सर्वांगीण विकासासाठी तुमच्या कोणकोणत्या मागण्या अधिवेशनावर आहे?
तीन मार्चले राज्याचे बजेट सेशन मुंबईमध्ये सुरू होणार आहे. नागपूर शहरामध्ये अनेक प्रकारचे कामं सुरू आहे. ओव्हरब्रिजचे कामं असेल, अंडरब्रिजचे कामं असेल, मेट्रो आता उमियाधामपर्यंत तेही काम सुरू झालं आहे. थर्ड टप्पा भंडाऱ्यापर्यंत मे मेट्रो जाणार आहे आणि म्हणून नागपूर शहरामध्ये जे बी काही कामं असतील, जे बी काही प्रोजेक्ट असतील आणि नागपूर शहराचेच मुख्यमंत्री असल्यामुळे त्यामुळे नागपूर शहर पुन्हा प्रगतीच्या पथावर निश्चित स्वरूपात जाईल आणि या बजेटमध्ये बी फार मोठ्या प्रमाणात शहराला राहत मिळेल.